हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? मी आली आहे एकदम जोश शोशमध्ये, जोश शोशमध्ये आलेली आहे आणि आजपासून मी उभं राहून नाही, सॉरी बसून नाही, तर उभं राहून व्हिडिओ बनवणार आहे. तर का का तर मी आली आहे या चिरफाड आणि वस्त्रहरण करण्यासाठी. कोणाची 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 ही पोरी, कोणाची ही पोरी, कोणाची? अल्ला गाणं चालू. तर चिरफाड आणि चिरहरण करणार आहे, वस्त्रहरण करणार आहे जमाल घोट्याची. जमाल घोटा, गोट्या, ए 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 जमाल घोट्याची. जमाल घोटा म्हणजे कोण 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 कोण? मला नक्की तुम्ही सांगा, जमाल घोटा म्हणजे कोण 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 कोण?
चिकन खाने वाली.
नाही, जमाल घोटा आहे आपला गोट्या. गोट्याची गोट्या नाही, गोट्याची गोट्या हरवली हरवली हरवली, गोट्याची गोट्या हरवली. त्याच्यामुळे
हरवली.
तर मैत्रिणी, गोट्याची गोट्या हरवली आणि त्याच्यामुळे पाळण्या काही हालत नाही. गोट्याची पोरगी हरवली, अरे नाही, गोट्याच्या गोट्या हरवल्या. तर चला आज आपण मस्तपैकी थडपता फडपता गोट्याचं चीर हरण, वस्त्रहरण सगळं करून टाकूया. तर परवाशी गोट्या लंगड्या घालत होत्या. तर गोट्या म्हणजे कोण? गोट्या म्हणजे जमाल गोट्या. तुम्हाला माहिती आहे, जर एखाद्याचं असं कोणी जमाल गोट्या खाल्ला तर त्याचा पोट गुडगुड गुडगुड होतं. तसंच या जमाल गोट्याचा व्हिडिओ बघितला तर डोक्यामध्ये गुडगुड गुडगुड होतं. तर आजपासून आपल्या दादाचं नाव जमाल घोट्या. काय? जमाल घोट्या. तर गोट्या म्हणणार नाही मी, कारण घोट्याला गोट्याच नाही. <laughs> जमाल गोट्याच्या गोट्या गायब झालेल्या आहेत आणि त्या आता कोण शोधून देणार त्यांना? 1 लाखाचं बक्षीस कोणापासून? माझ्यापासून. जमा नका बाबा, मध्ये येऊ नको. चल बाहेर जातो, चल बाहेर जा, नाही गपचूप बस.
मिर्ची.
तर मैत्रिणीनो, परवाशी आहे ना जमाल गोट्याच्या घरी एक म्हातारी पागल झालेली आहे, जी सासू माम आहे, अम्मा आहे ती, आणि ती जरा पागल झालेली आहे आणि असं ते घराच्या बाहेर असं उड्या मारत होती, लंगड्या घालत होती. मला म्हणा एकदम कसं तरी वाटलं, म्हणजे पागल आहे ते, कुठल्या पागल कुत्र्याने धावलं का हिला? म्हणजे बाहेर पुष्कळ कुत्रे असतात ना ह्यांच्या, मग त्याच्यातला कुठला एक पागल झाला असेल. या जमाल गोट्याची बडबड ऐकून आहे ना चांगला माणूस पण वेडा होऊन जाईल. कसं म्हणजे जे सबस्क्रायबर पण तसेच आहेत, कारण असा कुठला सबस्क्रायबर जर त्याच्या एक मिनिट पण नका, लॅपटॉप नका, नका नका, याच्या घरी नका, आता नका नका.
अम्मा, लैपटॉप पर देखियो प्लीज.
जर ह्याच्या घरी जे गॅस्ट लोक येतात ना, ते लोक परत कधी म्हणजे असं कमेंटमध्ये दिसत नाहीत. लॅपटॉप ऑन कर नका, मी तर इथे लॅपटॉप ऑन करच्या ना. तर मैत्रिणीनो, हांव सांगलेलं ऐक ना देवा, please Anna, please, it's request न्ही दे. तर <clears throat> माझ्या मुलग्याला ते लॅपटॉप ओपन करायचं आहे आता. नाही मी म्हटलं, नाही म्हणजे नाही, माझ्याकडे नाही म्हणजे नाही, नो म्हणजे no.
Yes means yes.
Yes means yes. Okay, good. तर आता ना नो म्हणलेलं आहे तुका पळोवचें येस म्हणणी नुत्त न्ही दे.
मला पहिले thank you. येस.
प्लीज अण्णा, उच्चुरी कामच नाही. तर मैत्रिणीनो, माझा विषय कुठे होता मी म्हणजे विसरून गेली, कारण जमाल गोट्याचा विषय जो आहे तो एकदम खतरनाक आहे. बाकी हां, तर जमाल गोट्याच्या गोट्या जर कोणाला भेटले तर नक्की आणून द्या, कारण काय पाळणा बिळणा काही हालत नाही आहे जमाल गोट्याचा. आणि कार हलते फक्त, <laughs> कार कुठून कुठून हलते, म्हणजे एकदा मुंबईला जाते काय, एकदा ठटणागिरीला येते काय, एकदा ठटणागिरीला येते जाते, परत ठटणागिरीवरून मुंबईला येते, सासू मामच्या घरी. आता स्वतःचं घर तर नाही, स्वतःचं घर भाड्याला दिलं आहे आणि भाड्याने भाड्याच्या घरमध्ये राहायचं सोडून स्वतःच्या घरामध्ये आलं आहे.
प्रेस कर. प्रेस, प्रेस. प्रेस.
तसं आहे. तर बाकीचं तेच म्हटलं. आणि मला एवढं विचित्र वाटतं ते काजू बेबीचं, मला एवढं बिचारी वाटतं ना, म्हणजे हट्टीकट्टी पैलवान पैलवान आता झालेली आहे आपली नाजूक, काय ते काय म्हणतात तुझं, 25 वर्षाची तरणी, <laughs> 25 वर्ष.
खरं.
एक्सक्यूज मी बोलायचं असतं, शिंकून ना, शिंकून जात नाही, एक्सक्यूज मी म्हणता.
Excuse me.
It's कसं ते एक म्हळ्यार एक शिस्त शिस्त त्या कळवें.
Poison.
सो कोणा शिकून जाल्यार एक्सक्यूज मी, <coughs> एक्सक्यूज मी, खावंक जाल्यार <coughs> एक्सक्यूज मी असं सांगायचं असतं.
Excuse me.
आता नाही शिंक येताना.
Achoo. Excuse me.
अरे तुझ्या आच्छूमध्ये इथे स्प्रे होत आहे ना, तू काय आहे आता तुझं, चा तिकडे झोप. त्याला मराठी समजत नाही, पण कधी कधी आपण मराठीमध्ये बोललो ना तर समजतं त्याला. कसं आहे, समजत नाही.
केन्ना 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 म्हाका हांव सांगता ना, केन्ना हांव सांगता आनी ताका कळटा.
हां, केन्ना केन्ना म्हणजे कधी कधी. हां. हां, तशी.
When she will tell, when I will tell that I can understand.
What about what?
About Marathi.
When I talk
When you tell something word like in Marathi.
Okay, हां, you translate, you can translate in the Okay.
English. English, Konkani.
Kannada, okay.
Yeah.
हां.
Kannada.
तर जमाल गोट्याचे गोट्या जे हरवलेले आहेत आणि ज्यांना भेटले असेल तर त्यांना 1 लाखाची बक्षीस भेटणार आहे. आणि जमाल गोट्या पण लंगडी घालताना बघितलं मी, लंगडी घालून तंगडी करून लंगडी करायला लागली बाई माणूस, असं काहीतरी गाणं आहे. <laughs> बाकीचं तेच म्हटलं. आणि दुसरा एक व्हिडिओ आहे, म्हणजे ह्या व्हिडिओमध्येच मी ते जॉईन करणार आहे, कारण मला पण म्हणजे ना आता पुष्कळ वाईट वाटते हे यूट्यूबमध्ये ना हे सगळं जे चाललं आहे, जे म्हणजे <clears throat> गेमिंग का म्हणा, गेमिंग आणि प्लॉटिंग जे चाललेलं आहे ते एकदम भयंकर आहे मैत्रिणींनो.
करी करी. प्रेस कर अंगूठा हार्ड करी अम्मा.
आणि जे आपलं आपलं माधुरी टॉक शो जे आहे ते जे आहेत ताई, आपल्या माधुरी ताई, ह्या ना सगळ्यांना, ह्यांनी सगळ्यांना मदत केलेली आहे. आणि ना ह्या ज्या ज्यांना ज्यांना मदत करतात ना ते सगळ्या ह्यांच्या ना उलट म्हणजे उलटे पडतात ह्यांच्यावर.
एक्सक्यूज मी.
आता तुम्हीच बघा ना, ती कोल्हापूरची हरामखोर थर्ड क्लास बाई, या बाईचा नवरा हरवला होता, ठीक आहे, हरवला होता तरीसुद्धा या बाईचा आहे ना तो नवरा हरवला म्हणून सांगून शेवटी तो नवरा घरीच असायचा.
करी अम्मा
आणि हे सगळं ते आपल्याला समजायचं की खोटारडी बाई आहे, हिचा नवरा घरीच आहे, तरीसुद्धा माधुरीताईंना तिच्यावर विश्वास होता.
करी अशी अशी करी प्रेस करी
त्याच्यानंतर या हरामखोर बाई जी थर्ड क्लास बाई जी आहे, या बाईचं नवरा परत हरवला होता.
प्रेस प्रेस कर तशीच तशीच
आणि तेव्हा कान काय झालेलं होतं की त्याने पैसे चोरलेले होते, म्हणजे काय म्हणतात आपलं इथून मंदिराचे पैशाचे कोण घेऊन गेलेला, त्याचे कोणी ते चोरले होते आणि ते ते मोठं कांड झालं होतं.
तशीच करी तशीच करी कर
तेव्हासुद्धा तिथे माधुरी त्यांनी मदत केली. तिसऱ्यांदा परवाशी हिचा नवरा त्या हागरी आहे ना ती मले तुले करते, त्या हागरीच्या मैत्रिणी ही जी आता हे बोलतात ना की कोणती उठते बोलते जीवन एकदाच आहे आणि काय मन मारून जगू नका, मन भरून जगा.
कर तशीच करी अम्मा अम्मा करी
तर ही त्या तिच्या मैत्रिणीने हिच्या नवऱ्याचा नंबर दिला होता म्हणे.
अंग करी
हां, कोणती तिची मैत्रीण राधा कोणतरी होती, राधिका कोण होती, तिला नंबर दिला होता. हीच त्या हागरीला शिव्या मारायची. आता शेवटी त्या हागरीला शिव्या मारायची, त्या करिश्माला शिव्या मारायची. आणि आता जेव्हा माधुरीताईने तिला मदत केली, माधुरीताई जे आहेत त्यांनी मदत केलेली काही चुकीची नाही केली, म्हणजे त्या जागी दुसरी कोण असती ना तरी मदत केली असती.
करी
आता मला एक खटकलं की तो जो आहे तो किरण कोण आहे तो, त्याचं एवढं म्हणजे अफवा पसरवल्या होत्या, म्हणजे अफवा नाही की त्याने बायकांना, त्याने काय केलं <clears throat> कितीतरी बायकांना फसवलं हे सांगितलं होतं.
करी हाय तशी तशी नाही अशी अशी करी
मग
अशी
हिला जर पुण्यामध्ये घर भेटत नसतं तर तिने त्याचा फायदा का घेतला, म्हणजे त्याच्याबरोबर लग्न असं झालं आहे असं सांगून फोटो बिटो का काढले, मला ते म्हणजे कळलं नाही.
अशी अशी प्रेस करी
त्यांना म्हणजे असं काहीतरी फक्त लग्न झालेलं असं सांगून फोटो बिटो त्याने स्टुडिओमध्ये फोटो काढून आणि ते सगळं काहीतरी आहे त्यांचा तो मामला.
हार्ड प्रेस करी
पण शेवटी ते खोटीगिरी झालेली आहे, म्हणजे बिल्डिंगवाल्यांना फसवलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की ह्या लोकांनी ह्यांचे जे घरचे वाद होते हे आणले यूट्यूबवर, ठीक आहे. आता त्या करिश्माचा नवरा, करिश्मा अगोदर म्हणायची की तो बायको लोकांना फसवतो, तोतिया पोलीस आहे, असं सगळं झालं होतं.
अंग अशी दवर राब ना राब.
मग जो व्यक्ती खोटारडा आहे एवढा, मग त्या एवढ्या खोट्या व्यक्तीचा म्हणजे नवरा आहे म्हणून सांगून फोटो काढून तिला म्हणजे ते करायलाच नाही पाहिजे होतं.
हार्डेस्ट मग तुगेले हात दी, हात दी.
आता तुझा जो नवरा आहे तो ज्याच्याबरोबर राहत होती तो नवराच नाही म्हणत होती तू, हे लोक म्हणत होते.
तशी करी. करी.
मग बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? आता तो जो तो आता नवऱ्याला डायव्होर्स दिलं आहे, ते म्हणत होते की नवरा नाही, त्यांनी पैसे देऊन आणलेले आहेत, हे सगळं होतं. मग तिने त्यांचं जे प्रॉब्लेम होतं ते मधल्यामध्ये सॉल्व करायला पाहिजे होतं. तिने माधुरी पाटीलला का आणलं मध्ये? मला आणि एवढंच सांगायचं आहे की प्लीज आता तुम्हाला म्हणजे माधुरी ताईंनी मदत केली, सगळं केलं, पण परत मला भीती वाटते की ही बाई परत माधुरी त्यांच्या ह्याच्यात म्हणजे त्रास नाही देणार ना.
करी. हार्ड प्रेस करी अम्मा.
हां, तिला तर आता सगळ्यांनी बजावून ठेवलं पाहिजे. कारण आहे ना, माधुरी त्यांचा फायदा पुष्कळ बायकांनी घेतला, पुष्कळ बायकांनी घेतला. आता हे जे बाई आहेत ना, कोणती पुष्कळ मोठ्या मोठ्या मिनिस्टरवर बोलते, ही काय तांदल्याने धुतलेल्या म्हणजे तांदळाच्या पाण्यामध्ये धुतलेली म्हणजे हे नाही आहे, एकदम पांढरी शुभ्र असं नाही, ठीक आहे ना.
मेरे मम्मी को बोलो कैसे हार्ड प्रेस करने के लिए.
आता ह्या बाईचं पण असेल ना, आता एखाद्या बाईला नवरा सोडतो किंवा बाईचं डायव्होर्स होतं, ते एकाची चूक नसते, दोन्ही साईडने टाळ्या मारल्या असतात जाते.
तशी करी. तशी करी.
आता चुटकी फक्त हाताने मारते, दोघांमध्ये जर अंडरस्टँडिंग असेल ना तर ती पाळी येतच नाही नवऱ्याला सोडायची. पण हे ज्या बायका आहेत ना यूट्यूबमध्ये असतात, जे भांडणं दाखवतात, यांचे कोणाचे नवरे नाही आहेत.
अम्मा अंकल.
हागरीचा नवरा नाही आहे, मग हागरी बरोबर ती पागलसारखी आहे ना कोल्हापूरची, तिचा नवरा आहे पण तो नसल्यासारखाच आहे.
अम्मा अंकल.
झालं. त्याच्यानंतर <clears throat> ती बारामतीकडची ती आहे, तिचा पण नवरा आहे की नाही आपल्याला माहीत नाही.
अम्मा अशी थेरपी
त्याच्यानंतर ती म्हणजे मोठ्या मोठ्या मिनिस्टरवर बोलते, तिचा पण नवरा आहे का माहीत नाही.
थेरपी थेरपी
आणखी एक आहे दुसरी, तिचा नवरा आहे पण तो बायकोचा बैल आहे, असा आहे.
थेरपी.
तर बायकोचा बैल, काही लोकांचे बायकोचे बैल आहेत, काही लोकांचे नवरे सोडून गेलेले आहेत.
अम्मा थेरपी
का सोडून गेले आहेत की बायकोचे लफडे बाहेर आहेत, बायकोचे त्यांच्या काय म्हणजे बाहेर काही त्यांना पट म्हणजे समजलं असेल म्हणून त्यांनी बायकोला सोडलेलं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की अशा ना बायकोपासून माधुरी, अशा बायापासून आहे ना माधुरीबाई ताई तुम्ही जरा दूरच राहा.
करी.
आणि हे सगळं आहे ना फक्त ना व्ह्यूज आणि याच्यासाठी आहे. जी बाई तुमच्याकडे पैशासाठी मदत मागायला आली होती तीच बाई आज तुम्हाला व्हिडिओ करून टकली म्हणते, बेवडे म्हणते. तुम्ही गप्प काय, तुम्ही जाऊन तिला असं तिच्या घरी जाऊन तिच्या दरवाजामध्ये जाऊन तिच्या नवऱ्याकडे बांबू घेऊन जायला पाहिजे जो तुमच्या कारमध्ये आहे, आणि त्याला विचारायला पाहिजे की तुझी बायको असं का म्हणते.
जी तुम्ही सगळ्यांसाठी मदतीला येतात, पण तुमच्या मदतीला कोण आलं राहो? कोण आलं? कोणीच नाही. जे बोलतात ना मागून आम्ही आहो आम्ही आहोत, कोणीच नसतं माधुरीताई. आता ह्या ज्या बायका आहेत ना थर्ड क्लास बायका, ह्या सगळ्या पागल झालेल्या आहेत, पागल. आणि ह्यांचं ना खोटं आहे, हे लोक खोटे आहेत, आपल्याला माहीत आहेत. एक दिवस यांचा पण निकाल लागणार आहे.
Cappuccino,
खोट्या लोकांना कधी म्हणजे देव साथ नाही देत.
cappuccino.
हे खोटारडे लोक म्हणतात आम्ही खरे आहोत, खरे आहोत, असे आहोत, पण ह्या लोकांचा लास्ट जो असतो ना एकदम डेंजर असतो.
कर
ह्यांना हां, देवाची देवा थप्पड मारणार ना ह्या लोकांना देव, तेव्हा बरोबर त्यांना ना आम्ही जे जे केलेलं आहे ना ते सगळं आठवणार आहे मैत्रिणी.
अंकर अशी अशी कर अम्मा खरपी अशी अशी कर
बाकीचं काही नाही.
तशीच कर
गोट्याच्या गोट्या भेटल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बाकीचं जे मी आता सांगत होती या विन काय नाही आहे. मला काल परशी पुष्कळ वाईट वाटलं, त्या पागल कोल्हापूरच्या बाईचा व्हिडिओ पाहिला मी, आणि ती काय भोगते, 15,000ची साडी दाखवते काय आणि ते 2,000ची साडी दाखवते काय आणि हिच्या घरात कपाटात जाऊन मध्ये बघा हिने काय काय केलं होतं.
कर
ही जे करते ना ते नको असलेली कामं करते.
अम्मा
ते सागऱ्या हागऱ्याच्या टाईमला पण असंच केलं होतं आणि जेव्हा तिला ते महाग पडलं तेव्हा तिने माफी मागितली.
अशी अशी कर अम्मा
तसंच एक दिवस येणार आहे. आणि ह्या लोकांना बरोबर मला तर खरोखर असं वाटतं की ते ह्यांच्याबरोबर आहे ना ती कोणती बारामतीकडची ती बाई पण मिसळून म्हणजे मिळून आहे, तिला भरपूर पैसा दिला आहे लोकांनी केस दाबून टाकायला त्या हागऱ्याबरोबर.
कशी अशी अम्मा
त्याच्यावर हागऱ्या पण आता कसा बाहेर गेलेला आहे, त्या याच्यामध्ये दाखवतच नाही आहे.
कर
का जात नाही आहे? कारण ह्या लोक म्हणजे हागऱ्याने ह्या लोकांना भरपूर पैसे दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे लोक माजलेले आहेत.
कर
तसं आहे. बाकीचं कोणाला ना माहीत म्हणजे मदत करायला तर जायलाच नाही पाहिजे. आजकाल एवढं घाणेरडी <clears throat> लोक आहेत आपल्या आजूबाजूला वावरतात. अशा बायका आहेत नवरे नसलेले अशा थर्ड क्लास बायकांचं खरोखर मला तर म्हणजे एवढं वाईट वाटलं ना ह्या लोकांची व्हिडिओ बघून, की जी बाई माधुरीताईला अशी मिठी मारून असं गाणं गाते आणि तीच बाई आता त्या माधुरीताईंना शिव्या मारते.
कर कर रे अशी अशी कर कर
कुठे म्हणजे कुठे हे करणार तुम्ही? म्हणजे जेव्हा अंत येईल ना, अंत शेवटचा दिवस, तेव्हा तुम्हाला सगळं कळेल. तेव्हा ते वरती जाणार ना तुम्ही ते नरकामध्ये किंवा स्वर्गामध्ये तर जाणारच नाही.
अम्मा अशी अशी कर रे
एवढं फालतूगिरी केलं स्वर्गामध्ये एक सबस्क्रायबर वाढवण्यासाठी एवढी फालतूगिरी केली तुम्ही मैत्रिणींनो. खरोखर तुम्ही किती थर्ड क्लास बायका आहेत. नवरा नसलेले बायका अशाच असतात, त्याच्यासाठी नवरे तुम्हाला सोडून गेलेले आहेत.
अंकर
बाकीचं काही नाही. खरोखर माधुरीताई तुम्ही ना तुमच्या कारमधला तो दांडका घेऊन खरोखर या लोकांच्या घरी जायला पाहिजे आणि या नवऱ्यांना जे जे ज्यांचे ज्यांचे नवरे आहेत ना त्यांना दाखवून या की तुमचा तो तो बांबू दाखवून या, तेव्हा त्यांना समजेल. बाकीचं काही नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.
कमेंट Share.
Bye bye.